नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सुवर्णा कट्टीमनी. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
टोटल कॅन्डिडेट 3497 कॅन्डिडेट्स पोलीस शिपाईसाठी आहे आणि चालकसाठी 4503 असं कॅन्डिडेट्स भरती भरलेले आहे. वेकेन्सी टोटल आहे 99 पोलीस शिपाई आहे आणि 44 पोलीस ड्रायव्हरसाठी आहे. तर सगळं जे कॅन्डिडेट आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोक इथं ग्राउंडमध्ये येऊन सहभागी व्हा. आणि दोन तीन मुद्दा आम्हाला क्लॅरिफाय करायचा होता. एक तर ज्यांचं पावसाचा सीझन आहे, कोणाचं कोणत्या दिवशी एकदा पाऊस पडला तर त्यांचं ग्राउंड खराब झालं तर आम्ही रिशेड्यूल करू. समजा 19 तारखेला पाऊस पडला तर ते 19 तारखेचं लोकांना 30 तारखेला, 29 पर्यंत आमचं भरती चालू आहे, त्यांचं रिशेड्यूल होऊन 30 तारखेला त्यांचं रिशेड्यूल होतील. सेकंड डे कॅन्डिडेट दोन सेंटरमध्ये आहे, समजा इथं पण भरलेले आणि लातूरला पण त्यांनी भरलेले फॉर्म, तर त्यांनी एक सेंटरला अटेंड करू शकतात आणि त्यांचं दुसरं सेंटरचं ते
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.